Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site H T T P S forward slash.
नमस्कार. बोलताना किंवा लिहिताना आपली भाषा अधिक प्रभावी कशी करायची याचा कधी विचार केला आहे का? एकाच नावाचा वापर पुन्हा पुन्हा टाळला की लिखाणाला एक वेगळीच लय येते आणि याचं उत्तर दडलंय मराठी व्याकरणातल्या एका सोप्या घटकात, तो म्हणजे सर्वनाम. चला तर मग सर्वनाम म्हणजे नेमकं काय हे आज एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. आता बघा, आपण अनेकदा असं लिहितो किंवा बोलतो, राम शाळेत गेला, रामने अभ्यास केला, राम हुशार आहे. हे ऐकताना थोडं एकसुरी वाटतं नाही का? असं वाटतं की काहीतरी सारखं सारखं कानावर पडतंय. मग हा जो पुनरुच्चार आहे तो टाळण्यासाठी काय करता येईल बरं? आणि याच प्रश्नाचं उत्तर आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय, तर नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द. मागच्या उदाहरणात आपण रामऐवजी तो किंवा त्याने वापरलं तर वाक्य कसं सहज आणि ओघवतं होईल. म्हणूनच गंमत म्हणून सर्वनामाला प्रतिनाम असंही म्हणतात. म्हणजे ते अगदी नामासारखंच काम करतं, फक्त नामाची जागा घेतं. तर मग ह्या सर्वनामांचा पाया काय आहे? म्हणजे सुरुवात कुठून होते? तर ती होते नऊ मूळ सर्वनामांपासून. चला, ती कोणती आहेत ते पाहूया. हो, मराठी व्याकरणात सर्वनामांचं जे काही विश्व आहे त्याची सुरुवात होते या फक्त नऊ मूळ शब्दांपासून. ही आहेत ती नऊ मूळ सर्वनामं: मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः. खरं तर मराठीतील सर्व सर्वनामं याच नऊ शब्दांभोवती फिरतात. त्यांच्या वापरानुसार पुढे त्यांचे वेगवेगळे प्रकार पडतात. आता ही जी नऊ मूळ सर्वनामं आपण पाहिली ती वाक्यात काय काम करतात यावरून सहा मुख्य प्रकारांमध्ये विभागली जातात. हे प्रकार समजून घेतले की त्यांचा नेमका वापर करणं खूप सोपं होऊन जातं. तर हे आहेत ते सहा प्रकार: पुरुषवाचक, दर्शक, संबंधी, प्रश्नार्थक, अनिश्चित आणि आत्मवाचक. चला तर मग आता प्रत्येक प्रकार आणि त्याचा वापर थोडा बारकाईने पाहूया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रकार म्हणजे पुरुषवाचक सर्वनाम. यातनं तीन उपप्रकार आहेत. प्रथम पुरुष म्हणजे बोलणारी व्यक्ती स्वतःसाठी जे शब्द वापरते, जसं की मी. द्वितीय पुरुष म्हणजे ज्या व्यक्तीशी आपण बोलतो तिच्यासाठी वापरले जाणारे शब्द, जसं की तू. आणि तृतीय पुरुष म्हणजे ज्या तिसऱ्याच व्यक्तीबद्दल बोललं जातंय त्यासाठी तो किंवा ती. उदाहरणं बघितली की हे अगदी स्पष्ट होईल. मी गावी जातो यात मी म्हणजे बोलणारा स्वतः, तू अभ्यास कर यात तू म्हणजे समोर ऐकणारी व्यक्ती, आणि तो क्रिकेट खेळतो यात तो म्हणजे तिसरीच व्यक्ती जिच्याबद्दल बोललं जातंय. बघा किती सोपा आहे हा फरक. पुढचा प्रकार आहे दर्शक सर्वनाम. नावावरूनच कळतंय याचं काम आहे एखादी जवळची किंवा दूरची वस्तू दाखवणं किंवा तिच्याकडे बोट दाखवणं. जवळच्या वस्तूंसाठी आपण वापरतो हा, ही, हे, तर दूरच्या वस्तूंसाठी वापरलं जातं तो, ती, ते. उदाहरणार्थ, हा पक्षी बोलका आहे असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर जवळच कुठेतरी बसलेला पक्षी येतो.
आणि ते प्राचीन मंदिर आहे ह्या वाक्यातील ते हे सर्वनाम आपल्याला दूर असलेल्या मंदिराकडे निर्देश करतं. तिसरा प्रकार आहे संबंधी सर्वनाम. ही सर्वनामं म्हणजे वाक्याच्या दोन भागांना जोडणारा एक पूल आहेत असं समजा. ही सर्वनामं वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी एक संबंध तयार करतात. यात येतात जो, जी, जे, ज्या. आणि ही म्हण तर आपण सगळ्यांनीच ऐकली आहे, जे चकाकते ते सारे सोने नसते. या वाक्यात जे हे संबंधी सर्वनाम आहे आणि त्याचा संबंध थेट पुढे येणाऱ्या ते या दर्शक सर्वनामाशी जोडला गेला आहे. यामुळेच या वाक्याला एक पूर्ण अर्थ मिळतो. पुढचा प्रकार तर खूपच सोपा आहे, प्रश्नार्थक सर्वनाम. नावाप्रमाणेच वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्वनामांना प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतात. जसं की कोण, काय, कोणी, कुणास हे सगळे प्रश्न विचारणारे शब्द. उदाहरणार्थ, कोण आले ते सांगा. या वाक्यात कोण हा शब्द प्रश्न विचारतोय. तसंच काय प्रश्न आहे या वाक्यात काय हे सर्वनाम प्रश्न विचारण्यासाठी वापरलं आहे. पण इथे एक गंमत आहे. हेच कोण आणि काय सारखे शब्द जेव्हा प्रश्न विचारत नाहीत तेव्हा ते अनिश्चित सर्वनाम बनतात. जसं की कोणीतरी आले. यात कोणी म्हणजे नक्की कोण हे आपल्याला निश्चित माहीत नाही, म्हणून ते झालं अनिश्चित सर्वनाम. आता वळूया आत्मवाचक सर्वनामाकडे. जेव्हा वाक्यातील कर्ता स्वतःबद्दलच काहीतरी सांगतो किंवा क्रियेचा जोर स्वतःवरच देतो तेव्हा या सर्वनामांचा उपयोग होतो. आपण आणि स्वतः ही याची सगळ्यात उत्तम उदाहरणं आहेत. उदाहरणार्थ, आपले काम आपणच करावे या वाक्यात आपणच या शब्दाने कामाचा जोर कर्त्यावरच दिलेला आहे. त्याचप्रमाणे स्वतः मेहनत करावी या वाक्यातूनही तेच सूचित होतं की क्रिया स्वतःच करायची आहे. चला, आता सर्वनामांविषयीचे काही महत्त्वाचे नियम बघूया. हे नियम जर लक्षात ठेवले ना तर सर्वनामांचा वापर करताना कधी चूक होणार नाही. हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, नामांना जे विभक्ती प्रत्यय लागतात तेच प्रत्यय सर्वनामांना सुद्धा लागतात. जसं राम या नामाला ने प्रत्यय लागून रामणे होतं, अगदी तसंच तो या सर्वनामाचं रूप बदलून त्या होतं आणि त्याला ने प्रत्यय लागून त्याणे असं तयार होतं. आणि हा नियम तर अजिबात विसरायचा नाही. सर्वनामाचं लिंग आणि वचन हे नेहमी ते ज्या नामासाठी वापरलं जातं त्यावरच अवलंबून असतं. म्हणजे जर नाम पुल्लिंगी असेल तर सर्वनामही पुल्लिंगीच असणार आणि नाम अनेकवचनी असेल तर सर्वनामही अनेकवचनीच असणार. हे टेबल बघा, किती सहज लक्षात येत आहे. वचन बदललं की सर्वनामांची रूपं कशी बदलतात. एक वचनात मी असेल तर अनेक वचनात आम्ही होतो. तूच होतं तुम्ही आणि तो, ती, ते यांचं होतं त्या. भाषेच्या योग्य वापरासाठी हा बदल लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
तर सर्वनामांच्या या सविस्तर प्रवासानंतर एक विचार नक्कीच करायला हवा. हे नियम फक्त व्याकरण म्हणून पाठ करायचे नाहीत, तर आपली भाषा अधिक ओघवती, नेमकी आणि सुंदर बनवण्यासाठी या छोट्या पण शक्तिशाली शब्दांचा प्रभावी वापर कसा करता येईल.
For all M P S C related Marathi grammar, please do visit site w w w dot marathi grammar dot com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.